आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
गटनेतेपदी श्रीमती वंदना परमार तर प्रतोदपदी भाऊसाहेब मनोहर पाटील. सिंदखेडा भारतीय जनता पार्टीच्या नगरपंचायत गटनेतेपदी विद्यमान नगरसेविका श्रीमती वंदना चेतनसिंह परमार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असून प्रतोदपदी नगरसेवक भाऊसाहेब मनोहरजी गोरख पाटील यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या मार्गदर्शनाखाली दोंडाईचा येथील जय पॅलेस येथील आमदार कार्यालयात नगरपंचायतीच्या नवनिर्वाचित सदस्यांची बैठक दिनांक 17 डिसेंबर शनिवारी सकाळी 11 वाजता संपन्न झाली. या बैठकीत पालकमंत्री जयकुमार रावल, जिल्हा सरचिटणीस DN Girase, नवनिर्वाचित नगरसेवक व माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष श्रीमती रजनीताई वानखडे, माजी गटनेते अनिल वानखडे तसेच भाजपाचे नवनिर्वाचित 11 नगरसेवक यावेळी उपस्थित होते. बैठकीत सर्वानुमते घेतलेल्या निर्णयानुसार श्रीमती वंदना परमार यांची गटनेतेपदी तर भाऊसाहेब मनोहर पाटील यांची प्रतोदपदी मुख्य समन्वयक उदय देसले व नगरपंचायत प्रवक्ता सुयोग भदाने यांची निवड करण्यात आली. सर्व उपस्थितांनी या निर्णयाला मान्यता दिली. भाजपचे जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे, शिंदखेडा शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी सर्वांचे अभिनंदन केले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.